MBBS/BDS ROUND-3 केव्हा सुरू होईल, चॉईस फिलिंग केव्हा करता येईल, त्याच पद्धतीनं नव्यानं रजिस्ट्रेशन कोणाला करावं लागेल, ऑल इंडिया राऊंड 3ला जर माझं ऍडमिशन असेल तर स्टेटमध्ये मी पार्टिसिपेट करू शकतो का, असे असंख्य प्रश्न विद्यार्थी आणि पालकांच्या मनामध्ये आहेत. नमस्कार, मी ऋषिकेश कुलकर्णी आपल्या सर्वांचं vibrant admission guidance या आपल्या युट्यूब चॅनलमध्ये स्वागत करतो. मित्रांनो, आज सीईटी सेलकडून एक नोटीस जाहीर करण्यात आलेली आहे. त्याच्यामध्ये राऊंड 3चा टाइम टेबल दिलेला आहे, रजिस्ट्रेशनसाठी सांगितलंय. आता आपण बघूया टप्प्याटप्प्याने हे रजिस्ट्रेशन कोणाला करावं लागेल, चॉईस फिलिंग डायरेक्टली कोणाला करता येईल, ह्या सर्व गोष्टीची उत्तरे मी आता सांगत आहे. ठीक आहे, आता बघा इथे नोटीसमध्ये महत्वाच्या गोष्टी सांगतो. इथे रजिस्ट्रेशन सांगितलेलं आहे. रजिस्ट्रेशनसाठी टाइम काय दिलाय त्यांनी, 6 तारखेपासून 8 तारखेपर्यंत, 6, 7, 8, 8 तारखेच्या रात्री 12 वाजेपर्यंत आपल्याला रजिस्ट्रेशन करता येतं. हे रजिस्ट्रेशन कोणाला करायचं आहे? Candidate who have registered previously need not to register आहे. आधी ज्यांनी केलं होतं त्यांना डबल करायची गरज नाहीये. ज्या विद्यार्थ्यांचा राऊंड 2 ला नंबर लागला होता परंतु ऍडमिशनच घेतलं नाही, अशा विद्यार्थ्यांना मात्र डबल रजिस्ट्रेशन करावं लागेल. आणि ज्या विद्यार्थ्यांनी आतापर्यंत महाराष्ट्राचं रजिस्ट्रेशनच केलं नाही, ज्यांना रिपीट करायचं असेल किंवा काय त्यांच्या डोक्यात असेल, आता त्यांना रजिस्ट्रेशन करायची इच्छा आहे, तर त्या विद्यार्थ्यांना मात्र नव्यानं रजिस्ट्रेशन करावं लागेल. बाकी सर्व विद्यार्थ्यांना डायरेक्टली चॉईस फिलिंग करायची आहे. जे रजिस्ट्रेशन करतील त्यांना पेमेंट पण करावं लागेल, ते देखील 6 ते 8 तारखेच्या मध्ये आहे. डॉक्युमेंट अपलोड करावे लागतील. त्यानंतर काय आहे, कंबाईन प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट येईल. जे आता नव्यानं रजिस्ट्रेशन केले आणि पूर्वींचे रजिस्ट्रेशन त्यांचे एकत्र कंबाईन मेरिट लिस्ट येणार. पुन्हा त्याच दिवशी आपल्याला सीट मॅट्रिक्स समजेल 9 तारखेला आणि चॉईस फिलिंग आपल्याला करता येणार आहे 10, 11, 12 असे 3 दिवस दिलेले आहेत. तिसऱ्या राऊंडचा रिझल्ट लागेल 15 तारखेला आणि ऍडमिशन घ्यायचे 16 ऑक्टोबर पासून 20 तारखेपर्यंत ऍडमिशन घेता येतील. ठीक आहे, आता याचे काही महत्वाचे नियम आहेत, हे देखील आपण समजून घेऊया. Candidates who have already registered, म्हणजे ज्यांचं पहिल्यांदा रजिस्ट्रेशन त्यांना हा डबल फॉर्म भरायची काही गरज नाहीये. महत्वाचं इथं काय सांगितले बघा, candidates who have cancelled or not joined allotted seat in MBBS BDS CAP round 2, म्हणजे ज्यांचा राऊंड 2 ला नंबर लागला होता, ज्यांनी ऍडमिशन घेतलं नाही किंवा कॉलेजला गेलेच नाही किंवा सीट कॅन्सल केली आधीची, अशा विद्यार्थ्यांना विश टू पार्टिसिपेट, ज्यांना जर राऊंड 3 मध्ये जायचं असेल, हॅज टू अनलॉक ऍप्लिकेशन. आधीचं ऍप्लिकेशन असतंय तिथे अनलॉकचा एक ऑप्शन आहे, त्याला अनलॉक करावं लागतं. त्यानंतर काय, सबमिट फॉर्म, पुन्हा सबमिट करावं लागेल form and make payment from the candidate log in, आणि पुन्हा नव्यानं पैसे भरावे लागतील. मग पेमेंट किती असेल, 1000 रुपये असेल. ज्यांना मॅनेजमेंट कोटा किंवा आयक्यू कोटा करायचं त्यांना 5000, ज्यांना दोन्ही स्टेट कोटा आणि मॅनेजमेंट कोटा करायचा आहे त्यांना 6000चं पेमेंट करावं लागतं. ठीक आहे, choices filled by the candidates for CAP round 2 will be treated as null and void आणि त्यांना डबल, म्हणजे आधीची चॉईस फिलिंग राहणार नाही, नव्यानं चॉईस फिलिंग करावी लागेल. Candidate must complete the registration and upload the documents. ठीक आहे, आता एक महत्वाचा 5 नंबरचा पॉईंट आहे बघा, candidates allotted a seat in All India quota round 3 will not be considered for CAP round 3 and Subsequent round for state counselling म्हणजे ज्यांना, बघा इथं काय सांगितलंय, अलॉटेड म्हणलंय, ज्यांना ऑल इंडियाच्या तिसऱ्या राऊंडला सीट मिळालेली असेल त्या विद्यार्थ्यांना स्टेटचा तिसरा राऊंड करता येत नाही. काही रूल्स हे ऑल इंडिया कोट्याच्या ब्राउचरमध्ये क्लिअर सांगितलेले नाही. तिथे जॉईंट म्हणलेलं आहे, जॉईंट. इथे बघा काय सांगितलं, लास्ट इयरला पण स्टेटला असंच होतं. कॅन्डिडेट्स अलॉटेड, तुम्हाला जर आता अलॉट झाली सीट ऑल इंडियाची, मग आता ऑल इंडियामध्ये काय असणार आहे? एम्स, जिपमर किंवा 15% ऑल इंडिया कोटा, म्हणजे 15% गव्हर्नमेंटच्या सर्व स्टेटमधल्या MBBS BDSच्या जागा, त्यानंतर डीम्ड युनिव्हर्सिटी, अशा कुठल्याही सेंट्रल युनिव्हर्सिटी, अशा कुठल्याही सेंट्रल काउन्सिलिंगमध्ये जर तुम्हाला सीट मिळाली थर्ड राऊंडला जरी मिळाली, ऍडमिशन घ्या न घ्या तो पुढचा भाग आहे. सीट मिळालेल्या विद्यार्थ्यांना स्टेटच्या तिसऱ्या राऊंडला जाता येत नाही. अलॉटेड विद्यार्थ्याची लिस्ट ऑल इंडिया हे प्रत्येक स्टेटला डिस्ट्रीब्यूट करत असतं आणि त्या विद्यार्थ्यांना स्टेट काउन्सिलिंगच्या बाहेर काढलं जातं. त्यामुळे ज्यांना ऑल इंडिया काउन्सिलिंगचे जे ऑप्शन फॉर्म आता भरत आहेत त्यांनी काळजीपूर्वक भरा. जिथं जायचंय तेच ऑप्शन टाका, विनाकारण काहीही ऑप्शन टाकू नका. काही पालकांना सवय असते सगळीकडे ऑप्शन टाकायची आणि जर सीट मिळाली तर तुम्ही महाराष्ट्राच्या तिसऱ्या राऊंडला अजिबात पार्टिसिपेट करू शकत नाहीत, हे मात्र लक्षात घ्या. अलॉटेड म्हणतोय, तुम्ही जाऊन रिपोर्ट करा किंवा न करा, सरळ इथं स्टेटनं clearly notification subsequent round allotted candidate allotted म्हणताय a seat in All India quota round 3. Join वगैरे हे पुढची गोष्ट आहे. जरी तुम्हाला सीट मिळाली असेल तर तुम्ही इथे पार्टिसिपेट करू शकत नाही. ठीक आहे, पुढे काय सांगितलं? It is mandatory to join the allotted seat of CAP round 3. Candidates who are allotted seat in CAP round 3 will not be considered for subsequent rounds. ज्यांना स्टेटच्या तिसऱ्या राऊंडला सीट मिळालेली असेल त्यांना ऍडमिशन घेणं कंपल्सरी आहे आणि असे विद्यार्थी राऊंड 3च्या पुढच्या वॅकन्सी राऊंडला, स्ट्रे वॅकन्सी राऊंडला एलिजिबल नसतात. इथे सरळ त्यांनी सांगितलेलं आहे. Candidate should also ascertain his her eligibility. ठीक आहे, PWD candidates पण ते सांगितलेलं आहे. आणि इथं काय सांगितलं? Candidates belonging to reservation category must claim so that the application form before म्हणजे ज्यांचं रिझर्वेशन आहे त्यांनी रिझर्वेशनला क्लेम करा. आणि अजून एक महत्वाचं EWS विद्यार्थ्यांसाठी सांगितलं, as per the GR General Administration Department, त्याच्यामध्ये काय सांगितलेलं आहे? Government of EWS means economical weaker section, include person who are not covered under the scheme of reservation for SC, ST, DTA, NTB, NTC म्हणजे NTA तिथे NTD, OBC or SEBC. याच्यामध्ये जे येत नाही त्यांनाच EWS चा क्लेम बेनिफिट भेटणार आहे. ठीक आहे, बस एवढं त्यांनी सांगितलेलं आहे. आता एक्झॅक्टली थोडंसं आपण ग्राफिक्सच्या माध्यमातून समजून घेऊया की काय महत्वाचे रूल्स आहेत आणि काय नाही. ठीक आहे, आता पहिली गोष्ट, विद्यार्थी आणि पालकांचे फोन येत आहेत तर मी सांगतो रजिस्ट्रेशन बघा, हे नियम समजून घेऊनच मग कॉल करा. रजिस्ट्रेशन कोणाला करावे लागेल? कोणाला करावे लागेल? आता हे रजिस्ट्रेशन कोणाला करायचंय हे लक्षात घ्या. ज्या विद्यार्थ्यांनी आतापर्यंत रजिस्ट्रेशनच केलं नाहीये, आतापर्यंत रजिस्ट्रेशनच केलं नव्हतं, रजिस्ट्रेशन केलं नव्हतं. म्हणजे जे विद्यार्थी असतील की स्कोर आलाय, रँक आलाय आणि रिपीट करायला लागले, ज्यांनी फॉर्मच महाराष्ट्राचा भरला नाहीये, अशा विद्यार्थ्यांना रजिस्ट्रेशन करा. म्हणजे राऊंड 1 झालाय, राऊंड 2 झालाय, अशा विद्यार्थ्यांनी फॉर्मच भरला नव्हता, म्हणजे रजिस्ट्रेशनचा फॉर्म भरला नव्हता, चॉईस फिलिंग म्हणत नाहीये, रजिस्ट्रेशनचाच फॉर्म भरलेला नव्हता, अशा विद्यार्थ्याला रजिस्ट्रेशन करावं लागेल. ज्यांना आता राऊंड 3ला इंटरेस्टेड आहेत, रिपीट नको वाटायला लागलंय, मला ज्या काही सीट मिळेल मला घ्यायची इच्छा आहे, नवीन रजिस्ट्रेशन करायचं, अशा विद्यार्थ्यांना ज्यांना MBBS BDS करायचंय त्या विद्यार्थ्यांना रजिस्ट्रेशन करावं लागेल. अजून 2 नंबरचे कोणते स्टुडंट असतील ज्यांना राऊंड 2 मध्ये सीट मिळालेली होती, परंतु त्या विद्यार्थ्यांनी ऍडमिशन घेतलं नाही, म्हणजे त्यांनी रिपोर्ट केला नाही कॉलेजला, ऍडमिशनच घेतले नाहीये किंवा ऍडमिशन कॅन्सल केलं असेल. कॅन्सल म्हणजे कोण करू शकतात कॅन्सल? ज्यांना राऊंड 1 ला सीट मिळालेली होती, राऊंड 2 ला सीट मिळालेलीच नाही, परंतु त्यांनी ही सीट जाऊन कॅन्सल केली, पुढे जाऊन कॅन्सल केली असतील, तर अशा विद्यार्थ्यांना जर पुढे राऊंड 3 ला जायचं असेल तर त्यांना डबल फॉर्म म्हणजे डबल रजिस्ट्रेशन करावं लागेल. ज्यांनी राऊंड 2 ला सीट कॅन्सल केली किंवा राऊंड 2 ला सीट रिपोर्टच केली नाही, not join केलं, अशा विद्यार्थ्यांना राऊंड 3 ला डायरेक्ट चॉईस फिलिंग करता येत नाही, त्यांना जाऊन ऍडमिशनसाठी रजिस्ट्रेशन आधी करावं लागेल, मगच चॉईस फिलिंग करता येईल. आता इथे असे एक विद्यार्थी असू शकतात की राऊंड 1 ला आम्ही सर फ्री एक्झिट केलं होतं, free exit round 1 ला फ्री एक्झिट, कॉलेज मिळालेलं होतं पण आम्ही फ्री एक्झिट केलं होतं. सर राऊंड 2 ला आम्हाला सीटच मिळाली नाही, आम्हाला रजिस्ट्रेशन करावं लागतं का? बिलकुल गरज नाही. राऊंड 1चा नियम आहे ना, फ्री एक्झिट अलाव आहे, पण राऊंड 2 ला फ्री एक्झिट होतं का? अजिबात नाही. त्यामुळे राऊंड 2 ला सीट मिळाली होती, ऍडमिशन घेतलं नाही, त्यांना डबल रजिस्ट्रेशन करावं लागेल. परंतु ज्यांना राऊंड 1 ला सीट मिळाली होती आणि ऍडमिशन घेतलं नाही त्यांच्यासाठी रूल होता, तो कसला रूल होता? फ्री एक्झिटचा रूल होता. त्यामुळे गव्हर्नमेंटनंच रूल दिलेला आहे, त्यामुळे डबल नाही. राऊंड 2 ला जर सीट मिळाली नसेल तर तुम्ही डायरेक्टली राऊंड 3चं चॉईस फिलिंग करू शकता, डबल रजिस्ट्रेशनची गरज नाहीये. सर मी राऊंड 1 ला फ्री एक्झिट केलं होतं, राऊंड 2 ला मला सीट मिळाली, राऊंड 2 ला मला सीट मिळाली होती आणि मी जाऊन ऍडमिशन पण घेतलंय, तर तुम्ही डायरेक्ट राऊंड 3 ला चॉईस फिलिंग करू शकता. राऊंड 1 ला फ्री एक्झिट होतं, राऊंड 2 ला सीट मिळाली पण ऍडमिशनच घेतलं नाही, म्हणजे काय, तुम्ही सेम या कॅटेगरीमध्ये आलात, राऊंड 2 ला तुम्ही ऍडमिशन घेतलं नाही, मग राऊंड 3 ला जायचं असेल तर तुम्हाला नव्यानं रजिस्ट्रेशन करावं लागेल. कळालं? कन्फ्युज होऊ देऊ नका. रजिस्ट्रेशन कोणाला करायचंय? आतापर्यंत ज्यांनी 1000 रुपये किंवा जे मॅनेजमेंटची फीस भरून रजिस्ट्रेशन केलं नव्हतं त्यांना डबल रजिस्ट्रेशन आता नव्यानं रजिस्ट्रेशन करावं लागेल जर राऊंड 3 मध्ये राहायचंय. दुसरे कोणते विद्यार्थी असू शकतात? राऊंड 2 ला ज्यांना नंबर लागला होता परंतु त्यांनी दिलेल्या वेळेमध्ये कॉलेजला जाऊन ऍडमिशन घेतलं नाही किंवा पूर्वीचं जाऊन कॉलेज कॅन्सल केलेलं आहे, अशा विद्यार्थ्यांना डबल राऊंड 3 ला जर जायचं असेल तरच, ज्यांना रिपीटला लागले त्यांना डबल काही करू नका, ज्यांना राऊंड 3चा पार्टिसिपेशन करायचं असेल त्यांना रजिस्ट्रेशन करावं लागेल.
कन्फ्यूज कोणते विद्यार्थी असू शकतात? रजिस्ट्रेशनवरती राऊंड 1ला सीट मिळाली होती, परंतु आम्ही फ्री एक्झिट केलेलं होतं, तर सर राऊंड 2ला आम्हाला सीट मिळालीच नाही, तर आम्हाला करावं लागेल का? नाही. फ्री एक्झिटचा नियम होता, डबल रजिस्ट्रेशनची गरज नाही. राऊंड 2ला जर सीट मिळून तुम्ही ऍडमिशन घेतलं नसेल तर तुम्ही या कॅटेगरीमध्ये जाणार आणि तुम्हाला मग रजिस्ट्रेशन करावंच लागणार. मित्रांनो, हा रूल लक्षात घ्या. दुसरी गोष्ट काय आहे की आता राऊंड थ्रीला जे विद्यार्थी आहेत त्या प्रत्येक विद्यार्थ्याला चॉईस फिलिंग सर्वांना कंपल्सरी आहे, कंपल्सरी. आधीचे चॉईसेस राहत नाहीत. ठीक आहे. या राऊंडला जर नंबर लागला तर ऍडमिशन घेणं कंपल्सरी आहे, कंपल्सरी आहे. जर घेतलं नाही, संपूर्ण प्रोसेसच्या बाहेर जाणार आणि ते विद्यार्थी स्टेटच्या स्ट्रे वॅकन्सी राऊंड, इथून पुढचे राऊंड अजिबात अटेंड करू शकत नाही. जे ऍडमिशन घेणार नाही ते पूर्ण प्रोसेसच्या बाहेर जाणार. त्यांना पुढे BMS किंवा त्या प्रोसेसमध्ये ग्रुप बी मध्ये जायचं असलं ते राहू शकतात, परंतु MBBS BDSच्या प्रोसेसमध्ये बाहेर जातात ज्यांचा नंबर लागला नाही, नंबर लागून ऍडमिशन घेतलं नाही त्यांचा. तिसरे काय सर, आता चॉईस फिलिंग केली आणि नंबर लागलाच नाही, आमचा नंबर लागलाच नाही, तर आम्ही पुढच्या वॅकन्सी राऊंडला इलिजिबल असतात का? येस. ज्यांचा नंबरच लागणार नाही आतापर्यंत का, अपग्रेडचं म्हणत नाही, नंबर राऊंड 1, राऊंड 2, राऊंड 3 ज्यांना नंबरच लागणार नाही ते विद्यार्थी पुढे जाऊ शकतात. जर तुम्हाला सीट मिळालेली असेल किंवा अपग्रेड जर झाली असेल किंवा आधीची सीट होती, आता थर्ड राऊंडला अपग्रेड झाली नाहीये, तर त्याचा अर्थ होतो की तुम्ही राऊंड 3चेच तुम्ही कॅन्डिडेट आहे, तुम्हाला पुढच्या राऊंडला जाता येत नाही. आता फक्त इथे एक महत्वाचा, अत्यंत महत्वाचा रूल एक सांगतो मी तुम्हाला की जे विद्यार्थी ऑल इंडिया कोटा राऊंड 3 साठी चॉईस फिलिंग करत आहेत, अशा विद्यार्थ्याला महत्वाचा रूल काय सांगितलाय, यामध्ये जर तुम्हाला सीट मिळाली, अलाउटेड बरं का, मिळाली, ऍडमिशन पुढची गोष्ट राहिली, घ्या न घ्या, सीट जर मिळाली असेल तर असे विद्यार्थी स्टेटसाठी अजिबात इलिजिबल नाही, स्टेटला इलिजिबल नाही. हे लक्ष आहे. हा अत्यंत महत्वाचा रूल नंबर पॉईंट नंबर 5 मध्ये स्टेटच्या ह्याच्यामध्ये त्यांनी सांगितलेलं आहे. जर ऑल इंडिया सीट अलाउटेड असेल तर असे विद्यार्थी स्टेटच्या राऊंड 3ला पार्टिसिपेट अजिबात नसतात. त्यामुळे तुम्ही तिथं विचार करून ऍडमिशन ऑप्शन टाका. बाउंड्री लाईनचे विद्यार्थ्यांचे सिम्बायोसिस किंवा प्रवरा लोणीच ऑप्शन टाकतात, परंतु जर तिथं सीट मिळाली तर तुम्ही स्टेटच्या सेमी गव्हर्नमेंटला जरी नंबर लागला तर तुम्हाला ऍडमिशन घेता येत नाही. मी एकदम क्लिअरली सांगतो हे विद्यार्थी आणि जास्तीत जास्त पालकांनी लक्षात घ्यायचं आहे, मगच तुम्ही चॉईस फिलिंग ऑल इंडियाची करा. ऑल इंडियाच्या चॉईस फिलिंगला ऑलरेडी वेळ दिलेला आहे आणि अत्यंत महत्त्वाचे हे रूल आहेत. कन्फ्युजन होऊ देऊ नका. रजिस्ट्रेशन कोणाला करायचं आहे मी सांगितलंय. चॉईस फिलिंग मात्र सर्व विद्यार्थ्यांना करायची आहे. रजिस्ट्रेशन करण्यासाठी कोण करावे कोण नाही, ऑल इंडियाचा रूल काय आहे तो देखील सांगितलेला आहे. यामध्ये काही अडचणी असतील कमेंट सेक्शनमध्ये मला सांगा, त्यावर नवीन व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करतो. अधिक माहितीसाठी अशाच आपल्या या यूट्यूब चॅनलला तुम्ही जास्तीत जास्त सबस्क्राईब करा, जेणेकरून सर्व महत्त्वाचे व्हिडिओज तुमच्यासमोर पोहोचण्याचा मी प्रयत्न करत आहे. मित्रांनो, thank you so much.